चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
सांगलीत पूर्ववैमनस्यातून कबड्डीपटूचा भरदिवसा निर्घृण खून, पाच जण जेरबंद, कोयत्याने केले सपासप वार. सांगली शहरातील जामवाडीमध्ये अनिकेत तुकाराम हिप्परकर, वय बावीस, राहणार जामवाडी, सांगली या तरुणाची कोयत्याने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. मरगुबाई मंदिराजवळ मंगळवारी दुपारी पाच वाजेच्या सुमारास ही घटना घडली. शहर पोलिसांनी तातडीने हालचाली करीत पाच संशयितांना ताब्यात घेतले. हल्लेखोरांनी किरकोळ वादातून अनिकेतला संपवल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. अनिकेत एका वित्त संस्थेत पिग्मी एजंट म्हणून काम करत होता. जामवाडीतील एका मंडळातही सक्रिय होता. परिसरात काही महिन्यांपूर्वी काही मुलांशी किरकोळ वा कारणावरून त्याचा वाद झाला होता. त्यावेळी अनिकेतने एका मुलाला थप्पड मारली होती. त्यामुळे ही मुले अनिकेतवर चिडून होती. मंगळवारी दिनांक सत्तावीस दुपारी पाच वाजेच्या सुमारास तो मरगुबाई मंदिराजवळून व्यायामशाळेकडे निघाला होता. त्यावेळी ही मुले तेथे आली. पूर्वी झालेल्या वादाचा जाब अनिकेतला विचारला. त्यावरून त्यांच्यात भांडण सुरू झाले. पाचही जणांनी त्याला घेरले. अनिकेतवर दोन कोयत्यांनी सपासप वार केले. वार वर्मी बसल्याने अनिकेत जागेवरच कोसळला, रक्ताच्या थारोळ्यात पडला. यानंतर संशयितांनी तेथून पळ काढला. हल्ल्याची माहिती मिळताच उपअधीक्षक जाधव, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. घटनास्थळाचा पंचनामा केला. संशयिताच्या शोधासाठी पोलीस पथकांनी पोल मोहीम सुरू केली. ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाद्वारे माग काढण्याचा प्रयत्न केला. श्वान तेजा याने जामवाडी ते कर्नाळा रस्त्यापर्यंत माग काढला. रस्त्या हल्ल्यानंतर हल्लेखोर कर्नाळा रस्त्याकडे पळाल्याचे निष्पन्न झाले. काही वेळातच पाचही संशयित पोलिसांच्या हाती लागले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम काल रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात सुरू होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.